8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस महिलांच्या समान हक्कांना आणि समानतेला प्रोत्साहन देतो, त्यांच्या कामगिरीवर प्रकाश टाकतो. हा दिवस महिलांच्या योगदानाचा सन्मान करण्यासाठी, त्यांच्या कर्तृत्वाचा गौरव करण्यासाठी जगभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी ठिकठिकाणी विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. समाजातील कर्तृत्ववान महिलांचा सन्मान केला जातो. असाच एक आगळावेगळा महिला दिवस हा साजरा झाला भारत मॉडर्न स्कूल आणि ज्युनियर कॉलेज मानकिवली येथे. या शाळेत पालकांसाठी विविध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये पाककला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, मेहंदी व मेकअप स्पर्धा, नृत्य स्पर्धा, गायन स्पर्धा यासारखे अनेक स्पर्धांचे भारत मॉडर्न स्कूल आणि ज्युनियर कॉलेज यामध्ये आयोजन करण्यात आले होते. यावेळी अनेक महिलांनी तसेच पालकांनी यामध्ये सहभाग घेत कार्यक्रमाची शोभा आणि रंगत वाढवली. यामध्ये विविध प्रकारच्या सामाजिक संदेश देणाऱ्या रांगोळ्या देखील पाहायला मिळाल्या. त्यामध्ये महिलांवर होणारे अत्याचार, राजे तुम्ही पुन्हा जन्माला या, सशक्त नारी सशक्त देश यासारख्या अनेक सामाजिक संदेश देणाऱ्या रांगोळ्या ह्या मन थक्क करणाऱ्या होत्या. या कार्यक्रमाला अनेक मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली होती. यावेळी ठळक वार्ताचे प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांनी शाळेचे खजिनदार, मुख्याध्यापिका, पालक व इतर मान्यवरांशी संवाद साधला असता महिलांसाठी काहीतरी करण्याची इच्छा होती, परंतु ती या माध्यमातून करण्याची संधी मिळाली असे म्हणत पुढील वर्षी देखील यापेक्षा सुंदर उपक्रम राबवू असे मत व्यक्त केले. तसेच कार्यक्रमात उपस्थित असलेल्या जजेसनी देखील शाळा व शिक्षकांचे आभार मानले. काय म्हणाले मान्यवर, पहा ठळक वार्ताचा हा खास रिपोर्ट. प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, ठळक वार्ता, बदलापूर.
स्त्री म्हणजे वात्सल्य, स्त्री म्हणजे मांगल्य, स्त्री म्हणजे मातृत्व, स्त्री म्हणजे कर्तृत्व. आज 8 मार्च म्हणजे जागतिक महिला दिन आणि याच दिनाच्या पार्श्वभूमीवर सध्या मी आहे भारत मॉडेल स्कूल व ज्युनियर कॉलेज या ठिकाणी. आणि जर आपण पाहिलं तर महिला दिनानिमित्त विविध कार्यक्रमाची पर्वणी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आपल्यासोबत जज असणार आहेत, आपण त्यांच्याकडून आधी प्रतिक्रिया घेऊयात. एकंदरीत पोतनीस मॅम असणार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. मॅम, काय सांगाल, महिला दिवस खरं तर हा एक दिवस साजरा नाही झाला पाहिजे, दररोज झाला पाहिजे. एकंदरीत काय सांगाल, आज तुम्ही देखील या ठिकाणी आलात, काय नेमकं या ठिकाणी वातावरण पाहायला मिळतंय?
ह्या शाळेने, भारत मॉडर्न स्कूलनी मला बोलवलं त्याबद्दल त्यांचे तर धन्यवाद. आणि खरंच म्हणजे त्यांनी इतका छान उपक्रम केलाय की त्यांच्याच शाळेतल्या मुलांच्या पालकांना त्यांनी इन्व्हाइट केलंय आणि त्यांच्याकडनं पाककलेचं म्हणजे एक कॉम्पिटिशन घेतली आहे, मेहंदीची कॉम्पिटिशन घेतली आणि रांगोळीची कॉम्पिटिशन घेतली आहे. काही लोकांनी गाणी पण म्हटलेली आहेत आणि खूप छान उपक्रम आहे तुमचा. म्हणजे मी पहिल्यांदाच या शाळेत आले आणि छान आहे, सुंदर शाळा आहे तुमची. अशीच तुमची प्रगती होऊ दे आणि सगळं छान होऊ दे. Thank you.
नक्कीच. महिला आता प्रत्येक क्षेत्रात आपल्याला पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून पाहायला मिळतात, परंतु ग्रामीण भागात पाहिलं तर महिला तितक्याशा शिक्षण असेल किंवा इतर गोष्टी असेल त्याकडे लक्ष देत नाही. त्या महिलांसाठी काय सांगाल?
आता यांनी जे काही थोडंसं प्रयत्न केला आहे ते अजून त्यांनी पुढे जर वाढवलं, घरगुती काही गोष्टी शिकल्या, आपल्या ह्या मॅडम आहेत, वजे मॅडम, त्या त्यांना प्रशिक्षण द्यायला तयार आहेत की त्या प्रिझर्व कसं करायचं, काही काही गोष्टी कोरड्या आपल्या हे असतात ते सगळं शिकवू शकतात. तर तसं जर शिकल्या त्या लेडीज आणि जर समजा त्यांना काही त्याच्यातून व्यवसाय करता आला तर फारच छान होईल म्हणजे, आणि या ग्रामीण भागातनं चांगली प्रगती होईल त्यांची.
नक्कीच. खरं तर हे या स्कूलने उचललेलं एक महत्वाचं पाऊल आहे स्त्रियांसाठीच, की ज्या स्त्रियांकडे कौशल्य आहे, ज्या स्त्रियांकडे स्किल आहे, त्यांनी आपली स्किल जी आहे ते या ठिकाणी दाखवल्याचं एक पराक्रमच जणू काही केलेला आहे. आणखीन काही मान्यवर आहेत, आपण प्रत्येकाच्या बाईट घेऊयात, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की नेमकं काय महत्व असणार आहे या दिवसाचं. मॅम, काय सांगाल, तुम्ही देखील या ठिकाणी आलात,
मी सौ विजया फाटक. या शाळेने मला बोलवलं भारत मॉडर्न हायस्कूल, त्याबद्दल रुपाली मॅडम मी त्यांना धन्यवाद बोलते. आणि हा जो उपक्रम आता नवीन मला काहीच नाही, नेहमी त्यांच्याकडे नवीन नवीन उपक्रम होत असतात शाळेमध्ये. अतिशय स्तुत्य उपक्रम असतात. आज मी रंगोली आणि मेहंदीचं जजमेंट केलंय. खूप छान पालकांनी सहभाग घेतलाय, त्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग दिलाय. चांगल्या मेहंदी रांगोळी पण खूप छान आजच्या दिवसाला, महिला दिनाच्या दिवसाला अनुसरून त्यांनी रांगोळी काढली आणि सुंदर रांगोळी काढलेली, खूप छान काढली, खूप मस्त.
कशा प्रकारची कॉम्पिटिशन होती?
कॉम्पिटिशन हेल्दी, मस्त, छान एन्जॉय पण करतायत आणि कॉम्पिटिशन मध्ये अगदी भाग पण हिरिरीने घेतायत, की असं नाही की बाबा चला काहीतरी आहे करताय असं नाही, भाग पण सहभाग पण चांगला. आणि ते पण पालकांसाठी पण ते चांगलं आहे की महिला दिनाच्या निमित्ताने त्यांना बाहेर पडायला मिळालंय, चांगलं काहीतरी करायला मिळाले, पालक पण उत्साही आणि छान वाटलं मला.
नक्कीच. खरं तर या शाळेने जो उपक्रम राबवला, असा उपक्रम जो आहे तो प्रत्येक शाळेने राबवण्याची गरज आहे, कारण महिलांसाठी एक विशिष्ट कार्यक्रम जर आपण राबवला तर त्यातून त्यांना संधी मिळते की काहीतरी आपल्याला देखील त्यांच्यात जे ताकद असते, त्यांच्यात जी स्किल असते ती दाखवण्याची एक संधी मिळते. खरं तर विविध मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहून त्यांनी ही स्पर्धा पाहिली, त्यांनी प्रोत्साहन दिलं महिलांना. असेच काही मान्यवर आहेत आपल्यासोबत, आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेऊयात. मॅम, तुम्ही देखील या ठिकाणी उपस्थित राहिलात, काय सांगाल महिला दिनाच्या विशेष दिनानिमित्त?
मी सर्वप्रथम तर रुपाली मॅडम, भारती मॅडमचे आभार मानते की त्यांनी मला ही संधी उपलब्ध करून दिलेली आहे. मी नीलप्रभा वझे. मी आता फूड टेस्टिंगसाठी इथे आले होते, पण माझा मूळ व्यवसाय आहे इन्स्टंट प्रीमिक्स आणि मॅडमचे नवीन नवीन जे उपक्रम आहेत त्याच्यात सुद्धा त्या मला सहभागी करून घेतात, त्यासाठी परत एकदा धन्यवाद मॅडम. आणि मी मेडिटेशन सेशन घेते की जी आता काळाची गरज आहे, लोकांनी काम राहणं किंवा हायपर न होता आपल्याला आपलं स्वतः कंट्रोलमध्ये आणून मेडिटेशन करणं ही काळाची गरज आहे. आणि हे मॅडमना पटल्यामुळे मी आता यावेळेला शाळेत तिसऱ्यांदा येते आहे मेडिटेशन सेशन घ्यायला. त्यामुळे नक्कीच thank you.
हे संधी
मेडिटेशन किती महत्वाचं आहे? कारण आपण धावपळीच्या युगात पाहतो की प्रत्येक स्त्री स्वतःकडे, आरोग्याकडे लक्ष देत नाही. अशा वेळी मेडिटेशन किती महत्वाचं असणार?
महत्वाचं तर आहेच. किमान तुम्ही 24 तासातले 30 मिनिटं स्वतःसाठी, सकाळी 15 मिनिटं, रात्री झोपण्यापूर्वी 15 मिनिटं, आणि आपल्याला आपल्या स्वतःचा लेखाजोखा हे करता आला पाहिजे रात्री झोपताना, की नक्की काय आहे, मी आजच्या सबंध दिवसात माझा वेळ कसा घालवलेला आहे, आणि तो वेळ घालवलेला प्रामाणिकपणे स्वतःला समजून घेऊन त्याच्यात झालेल्या चुकांची सुधारणा करणं हे सुद्धा अत्यंत या काळानुसार आवश्यक आहे. आणि तुमची इम्युनिटी चांगली ठेवणं, चांगलं पौष्टिक खाणं, सात्विक खाणं आणि ताजं खाणं याही गोष्टी आवश्यक आहेत. आणि आज या फूड ह्याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात आली की बायकांनी पारंपरिक पदार्थ जपलेले आहेत, ते आम्हाला आज इथे बघायला मिळाले. म्हणजे कुठलीही थीम न देता त्यांनी त्यांच्या राज्याप्रमाणे ते पदार्थ बनवलेले आहेत आणि त्याची माहिती उत्तम दिलेली आहे. त्यामुळे फूड सगळंच छान होतं आणि त्यांनी घेतलेल्या मेहनतीबद्दल चला.
खरं तर अनेक पालकांनी या ठिकाणी उपस्थिती दर्शवली होती. आपल्यासोबत काही पालक आहेत. मैम, क्या कहना चाहोगे, वुमन डे यहाँ पे सेलिब्रेट किया गया है, कौन से एक्टिविटी में आपने पार्टिसिपेट किया था?
मेहंदी डिजाइन, जो कि बहुत अच्छा था. सबको मेरी तरफ से हैप्पी वुमेन्स डे. मोस्टली हम वुमेन्स जो है वो अपने घर में ही इतने कुछ नहीं, नॉर्मल डे की तरह बिताते हैं. बीएमएस फैमिली की तरफ से हम लोग को ये चांस मिला, यहाँ पे आके हम लोगों ने थोड़ी एक्टिविटीज की, एक दूसरे को विश किया, जो कि बहुत अच्छा लगा. मोस्टली सब वुमेन्स अपने घर में ही होते हैं, कुकिंग में इसमें उसमें बिजी होते हैं, बट बीएमएस फैमिली की तरफ से हम लोग सभी वुमेन्स को ये चांस मिला कि हम लोग ने आके किसी ने कुकिंग किया, किसी ने डांस लिया, किसी ने सिंगिंग, किसी ने रंगोली, कुकिंग. ये हमको बीएमएस फैमिली की तरफ से बहुत अच्छा एक प्लेटफॉर्म मिला. हर हर एक वुमेन में अपना एक टैलेंट होता है जो बहुत कम दिखाने मिलता है, but thank you for BMS family जो हम लोगों को ये मौका दिया कि हम लोग एक साथ हुए, आपकी फैमिली के साथ जुड़ सके. हमारे बच्चे तो इन्वॉल्व है, बट हमें भी ये चांस मिला कि आपके साथ इन्वॉल्व हो चुके. टीचर्स के साथ हम लोग ने काफी अच्छा क्वालिटी टाइम स्पेंड किया. मोस्टली बच्चों के कंप्लेंट्स वगैरह हम लोग सुनते और हम लोग लाते हैं, बट ये एक अच्छा मौका था कि टीचर्स के साथ हमें फैमिली होने का मौका मिला. Thank you so much, बहुत अच्छा एक्सपीरियंस था. Thank you so मच.
नक्की. एकंदरीतच शिक्षक, विद्यार्थी आणि पालक यांचं एकंदरीत नातं सांगणारी ही शाळा आणि या शाळेमध्ये जर आपण पाहिलं तर आज महिला दिवस जो आहे तो मोठ्या संख्येने साजरा केला जातोय. वर्ल्ड वुमन डे पूरे दुनिया भर में मनाया जा रहा है और हमारे स्कूल में भी अगर देख पा रहे हैं तो यहाँ पे सेलिब्रेट हुआ जा रहा है. क्या कहना चाहोगे आज के दिन के बारे में?
Actually, I'm Bharti Pratish. I'm the principal of Bharat Model School Junior College. First of all, I would like to thank all the parents, our guests, chief guests who are present here, and you also. So actually, पूरे दुनिया में मनाया जा रहा है, it's International Women's Day. But यहाँ कैसे हम लोग last year onwards we are thinking कि हमें सेलिब्रेट करना है.
बट कैसे करना है, we are thinking about that. तो आज हमने सोचा कि इंटरनेशनल वुमेन्स डे हम लोग पेरेंट्स के साथ सेलिब्रेट करते हैं और हमने उसके हिसाब से बताया, but we have not kept any theme. हमने सोचा आज पेरेंट्स के जो दिल में है, जैसा वो कर सकते हैं, उस तरीके से हम लोग एक्टिविटीज रखते हैं। तो हमने सारे कॉम्पिटिशन एक्टिविटीज रखे, प्लस हमने फन एक्टिविटीज और गेम्स भी रखे हैं जो अभी हम कंडक्ट करने वाले हैं.
जी.
सो ये कैसे पेरेंट्स आज खुल के अपनी जिंदगी जिए, उन्हें कैसे जीना है, आज उनका दिन है, तो इसीलिए हमने सोचा कि हमें ये सेलिब्रेशन करना है अपने स्कूल में।
ये फर्स्ट ईयर है?
हाँ, ये हमारे इंटरनेशनल वुमेन्स डे सेलिब्रेशन का फर्स्ट ईयर है. बट now हम
first year हमें ब्लास्ट देखने को मिल रहा है, अगले साल क्या यूनिक देखने को मिलेगा?
अगले साल जैसे आपने देखा कि अभी हमने कॉम्पिटिशन रखे हैं जिसमें पार्टिसिपेट किया, इससे ज्यादा फन एक्टिविटीज हम लोग रखेंगे, गेम्स रखेंगे, मतलब लेडीज और किस किस फील्ड में आगे है, उससे रिलेटेड हम जितनी भी चीजें हो सकती है वो सारी की सारी इसमें इंक्लूड करने वाले हैं.
आपल्यासोबत रुपाली मॅम असणार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की महिला दिवस जो आहे तो या शाळेमध्ये साजरा करण्यात आलेला आहे, नेमकी थीम काय होती आणि कशा प्रकारे किती लोकांनी सहभाग घेतला होता. मॅम, काय सांगाल, एक चांगला प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळतोय, एकंदरीत आजच्या दिनानिमित्त काय सांगाल?
मी रुपाली रवींद्र मराडे, भारत मॉडर्न स्कूलच्या सेक्रेटरी. तर आजच्या या 8 मार्च आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त इथे उपस्थित जे आपले प्रमुख पाहुणे, तसेच माझा teaching staff, non teaching staff आणि माझा पालकवर्ग यांना सर्वांना मी महिला दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा देते. तसेच हा कार्यक्रम इथे आज यशस्वी करण्यासाठी खरं तर जो माझा स्टाफ आहे, शिक्षक वर्ग आहे, त्यांनी मला खूप प्रतिसाद दिले आहे त्यांनी आणि त्यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम आज योग्य प्रकारे इथे यशस्वीरित्या पार पाडता आला. तसेच या कार्यक्रम जरी आमची कल्पना होती फक्त की अशा प्रकारे पालकांनी आपल्या एकत्र येऊन कार्यक्रम करायचा आहे, पण तो प्रत्यक्षात कृती करण्याचा कार्यक्रम आहे, तो जो खरं श्रेय जे जातं ते आमच्या पालकवर्गांनाच. कारण आज ज्या पालकांनी, आज बघा तुम्ही जर सकाळी 9 वाजल्यापासून इथे जो आलेला आहे पालकवर्ग, आपल्या घरातली सर्व कामं करून त्यांनी छान प्रकारे इथे कुकिंग मध्ये पार्टिसिपेट केलेले आहे, कोणी रंगोळीमध्ये केलं, मेहंदी कॉम्पिटिशन मध्ये पार्टिसिपेट केलेलं आहे, तसेच सिंगिंग मध्ये आणि डान्सिंग मध्ये, असे जे विविध उपक्रम होते त्यांनी एक त्यांचे जे काही अंगात कौशल्य होतं ते त्यांनी इथे सादरी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसंच इथे भारत मॉडर्न स्कूलमध्ये आम्ही रोज इथे नर्सरी पासून ते 10वी पर्यंतचे वर्ग चालतात, पण आज शनिवार असल्या कारणाने असं वाटत नाही आम्हाला की सुट्टी आहे. आज जणू काही त्यांच्या पालकांच्या याच्याने असं वाटतं की आज इथे पालकांची शाळा भरलेली आहे. हा अनुभव आम्हाला आलेला आहे. आणि खरंच जसे त्यांची मुलं इथे येऊन भारत मॉडर्न स्कूलमध्ये एन्जॉय करतात आणि काहीतरी शिकतात आणि आम्हाला पण आम्ही त्याचा अनुभव घेतो, तर तो अनुभव आज आम्ही त्यांच्या पालकांकडनं पण घेतले. त्यासाठी मी पुन्हा एकदा सर्वांनाच महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. सर्वांना धन्यवाद पण सर्वांचं, तसेच खूप खूप छान.
नक्की. शाळा म्हटलं की एक उद्याचं भवितव्य घडणारं एक ज्ञानालय म्हणू शकतो आपण. तर एकंदरीत शिक्षिका आणि गृहिणी म्हणून कशा प्रकारे स्त्री सध्या आपल्याला पाहायला मिळते?
शिक्षिका आणि गृहिणी. शिक्षिका तर आम्ही खरंच म्हणतो की जेव्हा आमच्या शिक्षिका येतात शाळेमध्ये की त्या घरातील सर्व कामं करून येतात, म्हणजे एकीकडे त्या गृहिणीची पण जबाबदारी पार पाडतात आणि शाळेत आल्यानंतर त्या मुलांसोबत म्हणजे असं वाटतच नाही की त्या गृहिणी होत्या, तर त्या शिक्षिकेच्या स्वरूपामध्ये त्यांची उत्तम प्रकारे त्या कामगिरी इथे बजावतात. असं कधीही वाटत नाही की त्यांना घरातलं कोणतं एखादं दडपण आहे, असं कोणतंही काही किती म्हणजे घरामध्ये प्रॉब्लेम्स असतील पण ते प्रॉब्लेम्स घेऊन टीचर आमच्या इथे काम करत नाहीयेत. ते अगदी मुलांसोबत त्यांच्यासारखेच होऊन, त्यांचे पालक होऊन ते तिथे काम करतात.
नक्कीच.
त्याबद्दल माझ्या शिक्षकांचे खूप खूप आभार.
नक्कीच. एकंदरीत जर आपण पाहिलं तर महिला आज सर्व क्षेत्रामध्ये आपल्याला अग्रेसर पाहायला मिळते आणि त्याचं जिवंत उदाहरण जर तुम्ही पाहिलं तर तुम्ही या शाळेत आल्यानंतर महिला ज्या आहेत त्या सर्व क्षेत्रात आपल्याला अग्रेसर पाहायला मिळतात. मग रांगोळी असेल किंवा पाककला असेल किंवा इतर नृत्य असेल, सिंगिंग असेल, यामध्ये स्त्री कुठेही मागे नाहीये याचं जिवंत उदाहरण तुम्हाला इथे आल्यावरती कळणार आहे. तुर्तास इतकाच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत मी अनिकेत, ठळक वार्ता, मानकिवली.